अखेर ज्याचा अंदाज बांधला जात होता तेच घडलं. बुधवारी रात्री भारतीय क्रिकेट बोर्ड म्हणजेच BCCIने खेळाडूंचा वार्षिक करार जाहीर केला, ज्यामध्ये ईशान किशन, श्रेयस अय्यर या दिग्गज खेळाडूंची नावं नव्हती. हे दोन्ही खेळाडू मागील वर्षी कराराचा एक महत्त्वाचा भाग होते. मात्र यावेळी संघ व्यवस्थापकांच्या नाराजीमुळे त्यांचा करार रद्द करण्यात आला. 4 श्रेणींमध्ये यावेळी जवळपास 30 खेळाडूंचा करार झाला आहे. तर BCCIने पाचवी विशेष श्रेणी देखील तयार केली आहे, ज्यामध्ये फक्त 5 वेगवान गोलंदाजांचा समावेश करण्यात आला आहे. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, BCCI कोणत्या आधारे A+, A, B, C यासारख्या श्रेणींमध्ये खेळाडूंची निवड करते आणि त्यांना किती पैसे मिळतात? खरं तर BCCI खेळाडूंची निवड ही भविष्यातील योजना, खेळाडूंची कामगिरी आणि फॉर्म हे सगळं लक्षात घेऊन कोणत्या खेळाडूला कोणत्या श्रेणीमध्ये टाकायचं हे ठरवते. यावेळी कर्णधार rohit sharma आणि स्टार फलंदाज विराट कोहली यांना ए श्रेणीमध्ये कायम ठेवण्यात आले. याच्या व्यतिरिक्त वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजा यांना देखील ए श्रेणीमध्ये स्थान मिळालं आहे. A+ श्रेणीतल्या या खेळाडूंना BCCI 7-7 कोटी रुपये देणार आहे, तर ए श्रेणीतील खेळाडूंना 5-5 कोटी रुपये मिळतील, ज्यामध्ये रविचंद्रन अश्विन, मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज, KL Rahul, shubham gill, Hardik Pandya या 6 खेळाडूंचा समावेश आहे. बी श्रेणीमध्ये फक्त 5 खेळाडू आहेत, ज्यांना 3-3 कोटी रुपये मिळतील. त्याचवेळी BCCIने पहिल्यांदाच अनेक युवा खेळाडूंना या करारामध्ये स्थान दिले आहे, ज्यामध्ये रिंकू सिंग, यशस्वी जयस्वाल, ऋतुराज गायकवाड, रजत पाटीदार, रवी बिश्नोई, शिवम दुबे, तिलक वर्मा, KS भरत, मुकेश कुमार या युवा खेळाडूंना क श्रेणीत स्थान देण्यात आले आहे, ज्यांना वर्षाला 1-1 कोटी रुपये मिळतील. या व्यतिरिक्त खेळाडूंना प्रत्येक सामन्यासाठी मॅच फी देखील मिळेल, जी प्रत्येक वन डे, T20 आणि कसोटी सामन्यांसाठी वेगवेगळी असेल. यासोबतच BCCIने यावेळी एक नवीन नियम बनवला आहे. जर एखाद्या खेळाडूने 3 कसोटी, 8 वन डे, 10 T20 सामने खेळले असेल तर तो खेळाडू थेट सी ग्रेडमध्ये सामील होईल. म्हणजेच इंग्लंड विरुद्ध खेळल्या जात असलेल्या 5 कसोटी सामन्यातील शेवटच्या सामन्यात जर सरफराज खान आणि dhruv jurel यांना संधी मिळाली तर ते आपोआप सी ग्रेडमध्ये एंट्री मारतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.